Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
लवकरात लवकर गोळीबार प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई अपेक्षित आहे, श्रीकांत शिंदे. राज्यात कायदा सुव्यवस्थेची लक्तरे पार वेशीवर टांगली, आदित्य ठाकरे. संजय राऊतांनी वायफळ बडबड करण्यापेक्षा पुरावे सादर करावे, कोर्टाने सुनावले खडेबोल. वर्ध्यात जन्मदात्या आईच्या डोक्यात वरवंटा घालून मुलाने केली हत्या. नाशिकमध्ये जय भवानी रोडवर मध्यरात्री गोळीबार, 2 राऊंड फायर. आर्थिक वादातून दोघांनी दिवसाढवळ्या हत्या, नागपूरच्या वाटोदा परिसरातील घटना. हिंगोलीत हरभरा पिकावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव, शेतकरी हवालदिल. पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला 1 वर्षासाठी तुरुंगात ठेवण्याचा डाव काही सत्ताधाऱ्यांचा आहे, रविकांत तुपकर. नागपूरमध्ये पैसे देण्यास नकार दिल्याने रागाच्या भरात चाकूने वार करत मित्राचा केला खून. पोलीस स्टेशनच्या आवारात हल्ला झाला तर हे अत्यंत चुकीचं आहे, Bharat Gogawale. Work from home भोवले, तरुणीने 6 लाख गमावले, हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. चिखलीवासियांचा विरोध असताना मोबाईल टॉवर सुरू करण्याची मनमानी. डोक्यात दगड घालून जीवे मारणाऱ्या आरोपीस झाली जन्मठेपेची शिक्षा. पनवेलची 120 वर्ष ऐतिहासिक राईस मिलचे चित्र जहांगीर आर्ट गॅलरीत. सोलापूरमध्ये खड्ड्यात अडकून दुचाकीस्वार ऊसाच्या ट्रॉलीखाली चिरडला. अनधिकृत मदरसा कारवाईला अडथळा, गणी आजरेकर यांच्यासह 600 जणांवर गुन्हा. ठाण्यात आगीच्या 3 घटना, सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी नाही. नागपूरमध्ये बनावट चाबीचे फ्लॅट उघडून 2.58 लाखांचा मुद्देमाल नेला चोरून. राष्ट्रवादी पवार गटाचे शहराध्यक्ष भारत जाधव यांचा राजीनामा. उदगीर अहमदपूर रस्ता बनला जीवघेणा, अनेक ब्लॅक स्पॉटमुळे एकाच महिन्यात 9 बळी. बुलढाण्यात चारचाकीतून गाय पळवणाऱ्यांनी दोघांना अडवले, गाई चोरीच्या घटनेमुळे दहशत. मुहूर्ताच्या हळदीस दराची झळाळी, सांगलीत विक्रमी 31 हजारांचा भाव. स्वतःला राजे समजणाऱ्यांना जनतेने घरी बसवावं, त्या घटनेवर प्रकाश आंबेडकर संतापले. प्रशासकाच्या काळात मुंबई पालिका भ्रष्टाचाराचा अड्डा, सीएमने हस्तक्षेप करावा, काँग्रेसची टीका.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.